नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना Manchurian आणि chowmein कसं बनवायचं ते बघतोय, कारण आता मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत, त्याच्यामुळे मग असं काही ना काही मुलांसाठी आपण आता बनवत राहू. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तो चला तर मग रेसिपीला. बघा, आता आपण कोबी पहिले कापून घेऊ. तर इथे आता आपण असं रफली कापून घेतोय. माझ्या इथे चॉपर आहे, माझ्याकडे मी चॉपरमध्ये घालते. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही असं चाकूने बारीक कापून बी घेऊ शकता, या नाहीतर मिक्सरला ऑन ऑफ करत बारीक करून घ्यायचं. छान बारीक होतं त्याच्यावर मिक्सरमध्ये पण. तर असंच बारीक करून घेते मी सगळं. इथे पूर्ण अर्धा कोबी मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. बघा, इथे एक गाजर घेतलेलं आहे. ते पण असं रफली कापून घ्यायचं. इथे काही बीन्स घेतलेले आहेत मी, ते पण असे थोडे रफली कापून घ्यायचे.
इथे आपल्या सगळ्या भाज्या चॉप करून झालेल्या आहे. मी इथे अर्धा कोबी घेतलेला आहे, एक गाजर, सहा ते सात बीन्स घेतलेले आहे. आता हे सगळं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. मोठ्या मीठ टाकायचं, मीठ टाकून आता हे आपण साईडला ठेवून देऊ. इथे आता आपण चाऊमिन करतोय, त्याच्यासाठी मी इथे दोन घेतलेले आहेत. हे चाऊमिन आणि नूडल्स हे जवळजवळ सारखेच असतात. काही छान आपण शिजवून घेऊ. तर याच्यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे काय होतं की आपले हे जे चाऊमिन आहे ना हे वरती नाही येणार आणि मस्त मोकळे मोकळे होतील. मग हे बघा, याच्यामध्ये जाड बारीक असे दोन्ही प्रकार मिळतात. तर इथे आपण कांद्याची पात आणि जे सफेद कांदा असतो त्याचा पातीचा तो बी कापून घेतोय. हे बघा, इथे मस्त असं आपला चाऊमिन मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण एका चाळणीत काढून घेऊ. हे बघा, आता आपल्या भाज्यांना मस्त असं पाणी सुटलेलं आहे. बघा, इथं आता आपण सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे भाज्यांमधलं. तर आपण याच्यामध्ये मैदा घालते मी, दोन चमचे मैदा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, काळी मिरी, थोडंसं अद्रक, लसूण, हिरवी मिरची, शिमला मिरची. याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकतोय चवीनुसार. सोया सॉस थोडासा, आणि हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, तर मग ते मिठामुळे काय होतं की पाण्याला याला भाज्यांना पाणी सुटतं. तुम्हाला पाहिजे असेल तर मग नंतरून तुम्ही याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा ॲड करू शकता. बघा छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं. बघा इथे असं दाबून दाबून असे गोल करून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे लहान मोठे ती साईज करू शकता. बघा असे एक एक करून व्यवस्थित टाकायचे आणि मीडियम याच्यावर करायचं, आचवर करायचं, म्हणजे मग बाहेरून जळणार नाही किंवा आतून कच्चे पण नाही राहणार. आणि टाकल्या टाकल्या लगेच नाही हलवायचे ते, नाही तर मग त्यांना फुटायची शक्यता असते. असं तेल टाकत चालायचं त्याच्यावर. हे बघा मस्त असे क्रिस्पी बनतात आपले Manchurian, झटपट होतात, अजिबात टाइम नाही लागत, व्यवस्थित बनतात. हे बघा तुम्ही बघू शकता एक पण फुटलेले नाहीये. तर बघा इथे आपण chowmein बनवून घेतोय. त्याच्यासाठी मी इथे अद्रक लसूण टाकून घेतलेलं आहे, हिरवी मिरची अशी लांब कापून घेतली, पातळ बारीक उभा असा कापलेला लस घेतलेला आहे कांदा. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण शिमला मिरची टाकायची, उभा कापलेला बारीक असा पत्ता कोबी. आपल्याला इथे भाज्या जास्त शिजवायच्या नाहीये, थोड्या हलक्या अशा कच्च्या राहिल्या पाहिजे. तर इथे मी काही चटण्या टाकतेय, टोमॅटो चटणी, टोमॅटो केचप आहे, शेजवान चटणी टाकली, ग्रीन चटणी, रेड चिली. आधी हे मिक्स करून घेऊ आपण याच्यामध्ये. थोडा सोया सॉस, थोडं व्हिनेगर टाकायचं आहे, थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हे chowmein बनवून घेतलेले आपण शिजवून घेतले, हे ॲड करायचे. हे बघा, मस्त असे मोकळे मोकळे होतात. थोडीशी काळी मिरी टाकायची, मिक्स करायचं आता हे चांगलं. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपले chowmein तयार आहे. आता आपण Manchurian करतोय ग्रेव्हीवाली. इथे मी लसूण घेतलेला आहे, अद्रक आणि काही भाज्या अशा पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, कांदा असा कापून घेतलेला आहे. थोडीशी हिरवी शिमला मिरची आहे. तर सगळ्यात पहिले आपण इथे कांदा परतवून घ्यायचा आहे, जास्त नाही परतायचा आपल्याला. हे पण chowmein सारखंच आपल्याला थोडेसे कच्चेच ठेवायचे.
फुल गॅसवरच करायचं हे सगळं. तर इथे आपण हे सगळ्या भाज्या टाकून घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पुन्हा ते सॉस टाकायचे आहेत आपल्याला, टोमॅटो केचप, लाल चिली, ग्रीन चिली, थोडासा सोया सॉस. तर आपल्याला इथे एक स्लरी बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अशी याची पातळ अशी स्लरी करून घ्यायची आहे. आपल्याला इथे ग्रेव्ही बनवायची आहे. तुम्ही तर ग्रेव्ही तुम्हाला हवी तशी पातळ करू शकता. थोडी कांद्याची पात टाकायची.
मीठ टाकायचं चवीनुसार. त्याच्यामध्ये आपल्याला हे जे बॉल्स बनवून घेतलेले ते आपण ते टाकायचे. हे बघा, इथे आता आपण chowmein आणि Manchurian मस्त आपले तयार झालेले ते. हे बघा, मस्त इथे आपल्या chowmein आणि Manchurian बॉल्स मस्त तयार झालेले ते. ग्रेव्ही पण मस्त झालेली आहे. बघा, इथे आपले Manchurian आणि chowmein बनवून तयार झालेले ते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.